Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
Audio Jungle.
लातुरात पीएटीएम फाउंडेशनने केला मुस्लिम समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. पटवेकर अतार तांबोळी मनियार अर्थात पी ए टी एम फाउंडेशनच्या वतीने मुस्लिम समाजातील इयत्ता दहावी शालांत प्रमाणपत्र परीक्षेमध्ये नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करून गुणगौरव करण्यात आला.
Audio Jungle. Audio Jungle.
लातूर शहरातील साठ फुटी रोड येथील फंक्शन हॉलमध्ये हा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. या कार्यक्रमामध्ये एकशे पंचवीस विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले.
Audio Jungle.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एम मोईनुद्दीन मनियार हे होते, तर राष्ट्रवादी congress sharad pawar गटाचे जिल्हाध्यक्ष राजा मनियार, शफिउद्दीन पटवेकर, नईमभाई अतार, ताहेर सौदागर आदींची प्रमुख उपस्थिती होती.
Audio Jungle. Audio Jungle.
प्रारंभी कार्यक्रमाचे अध्यक्ष एम मोईनुद्दीन मनियार यांनी विद्यार्थ्यांना व पालकांना शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. त्यानंतर Rashtrawadi Congress sharad pawar गटाचे जिल्हाध्यक्ष राजा मनियार यांनी विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणींना सोडवण्याचे बोलून भविष्यात कधीही गरज भासल्यास आवश्यक ती मदत केली जाईल असे आश्वासन दिले.
Audio Jungle.
तत्पूर्वी मौलाना मुफ्ती अब्दुल गनी, अब्दुल हाफिज खातिम यांनी कुराण पठण केले, तर रहमान गफार सय्यद, Sadiya Rasul Maniyar या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले.
Audio Jungle.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पी ए टी एम फाउंडेशनचे सहसचिव शदाबभाई पटवेकर यांनी केले, तर गालिब शेख व रशीद कासार यांनी बहारदार असे सूत्रसंचलन केले.
Audio Jungle.
तसेच सदर फाउंडेशनचे अध्यक्ष सरफराज बाबा मनियार यांनी आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खाजा मनियार, जफरभाई पटवेकर, हबीब मनियार, आबिद मनि मनियार, गफार सर सय्यद, फारुख तांबोळी, Kaleem Maniyar, Sunil Sirsat, पत्रकार के वाय पटवेकर आदींनी परिश्रम घेतले.
Audio Jungle.
स्नेहभोजनाच्या कार्यक्रमानंतर एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते.
Audio Jungle.
या बैठकीमध्ये विविध विषयांवर विचारमंथन करण्यात आले. फाउंडेशनची पुढील दिशा ठरवण्यात आली. या बैठकीला सदर फाउंडेशनचे मुख्य कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांसह समदभाई पटवेकर, अनवर मनियार, महबूब तांबोळी, गफार पटवेकर, रिहाना तांबोळी, अफसर सय्यद, इसाक पटवेकर, सय्यद आलिम, Salauddin Maniyar, Javed Maniyar, Sadiq Chaudhari, Tabrez Tamboli, Ahmad Tamboli आदींची उपस्थिती होती.
Audio Jungle.